कडूस नावाचं गाव आहे देहूच्या पलीकडल्या साईडला खेडमध्ये. गंगाराम मवाळ नावाची एक व्यक्ती त्या गावामध्ये राहत होती आणि त्या व्यक्तीची म्हैस हरवली. दूध दुभती म्हैस, वेलेली म्हैस, म्हैस हरवली. दोन तीन दिवस म्हैसच सापडत नव्हती. पत्नीनं सांगितलं काय बी करायचं पण म्हैस मिळाल्याशिवाय घरी यायचं नाही. ऐकावं लागतंय बिचारीचं, तुकडा खायचा आहे म्हणल्यावर काय. <laughs> पत्नीनं सांगितलं म्हैस शोधल्याशिवाय घरी यायचं नाही. गंगाराम मवाळ देहू गावात आले, सगळीकडे म्हैस शोधू लागले पण म्हैस काय सापडली नाही. भंडारा डोंगराकडे गेले. हिरवा चारा, भांबावे पशु, बहुतेक हिरव्या चाऱ्याच्या दिशेनं म्हैस गेली असेल. आणि नेमकं भंडारा डोंगरावर जगद्गुरु तुकोबाराय भजन करत बसले होते. दिन रजनी हाची धंदा गोविंदाचे पोवाडे, गोविंदाचे पोवाडे, गोविंदाचे पोवाडे.
रजनी हाची धंदा गोविंदाचे पोवाडे, गोविंदाचे पोवाडे, गोविंदाचे पोवाडे.
रजनी हाची धंदा गोविंदाचे पोवाडे, गोविंदाचे पोवाडे, गोविंदाचे पोवाडे.
रजनी हाची धंदा गोविंदाचे पोवाडे, गोविंदाचे पोवाडे, गोविंदाचे पोवाडे.
तुकोबरायांचं रात्रंदिवस देवाचं भजन चालू होतं. रात्रंदिवस तुकोबरायांनी भजन केलं. भंडारा डोंगरावर बसले होते आणि नेमका हा गंगाराम मावाळ तिकडं निघाला. तुकाराम महाराज बसल्यात बहुतेक डोंगरावर. आपली म्हैस दिसली का त्यांना तेवढं विचारू. आता रोडने जाता येता आपण कोणाला पण विचारतो की अहो हे गाव कुठलं हो, ते गाव कुठलं, काय काय लोक फासाव देत बरं का आम्हाला. पण शक्यतो एक अर्धा टक्का कुठे तर राहतात, नाहीतर शक्यतो नव्याण्णव टक्के नाही. मग तुकोबाराय भंडारा डोंगरावर भजन करत होते, टाळ वाजवत होते, नामस्मरण करत होते. त्यांच्याकडे कुणीच जात नव्हता हो तुकोबरायांकडं, कारण भजन्यावाल्याकडे कोण जाईल का हो. आणि एखादा भजन करायला लागलं आणि जर चुकून तिथं एखादा माणूस आला आणि आपण सारखं भजन करायला लागलो तर भजन करणाऱ्या माणसाचं मुखातून भजन आलं आणि एखाद्याला तर ती आवडत नाही ना, त्याचं डोकं उठतंय, काय लावलाय ताप म्हणणार हे नुसतं. हा, म्हणजे ज्याला जे आवडत नाही आणि त्याच्याजवळ जे केलं की त्याला ताप येतो बघा, त्याला त्रास होतो. मग ते गंगाराम मवाळ हळूहळू वरती गेले. तुकोबरायांना वाटलं आजपर्यंत माझ्याकडं कुणीच आलं नाही इकडं, ही व्यक्ती कशासाठी माझ्याकडे आली असेल कुणास ठाऊक. तुकोबाराय उठले, भजन सोडलं आणि त्या गंगाराम मवाळांना म्हणले, या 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 इकडे या, या परमार्थातलं काय विचारायचंय ते विचारा, विचारा मला. ते गंगाराम मवाळ म्हणले, परमार्थातलं काय विचारायचं नाही, तीन दिवस झालं म्हैस हरवली, दूध नाही दुभत नाही घरामध्ये, बायकोनं सांगितलंय म्हैस शोधल्याशिवाय घरी यायचं नाही. तुकाराम महाराज माझी आशा शिंगाची म्हैस दिसली का हो तुम्हाला? तुकाराम महाराज पंक्चरच झाले, आईस्क्रीमच झालं आणि जागेवर जाऊन बसले. म्हणले, येड्या, अरे भल्या माणसा, भगवंतानी हा देह म्हैस पाहण्यासाठी दिलाय का देव पाहण्यासाठी दिलाय? जा प्रयत्न करायचे असेल तर देव पाहण्यासाठी कर, म्हैस पाहण्यासाठी प्रयत्न करू नको. काय दूध नाही दुभत नाही घरामध्ये, आणि काय चाललंय तुमचं देव पाहायचा आणि देव पाहायचा देव पाहायचा. काय बोलायचं असेल तर म्हशीबद्दल बोला, देवाबद्दल बोलू नका. तुकाराम महाराज म्हणले, नाही कर तुला पटत, मी सांगतोय ते तुला पटत नाही ना. काय काय लोकांना नाही पटत. आम्ही म्हणतो ना, माळ घाला केव्हा, माळ घाला, माळ घाला, झालं गेलं पिकलं पण आज ना उद्या गळून पडणार आहे, घाला तुळशीची माळ. मग ते म्हणतात, महाराज थोड्यासाठी कशाला बाटवताय राव. हा. <laughs> बोलतात लोक. हा, काय बोलायचं असेल तर म्हशीबद्दल बोला. तुकाराम महाराज म्हणले, तुला म्हैसच पाहिजे ना. साधना केली होती तुकाराम महाराजांनी. जाग्यावर बसले आणि सांगितलं, जा इतर यत्र कुठंच पाहू नको, गोट्यामध्ये म्हैस आहे. काय आत्मविश्वासाने तुकोबरायांनी सांगितलं, जा इतर यत्र कुठं पाहू नको, गोठ्यामध्ये म्हैस आहे. खरं गोट्यात म्हैस आहे? हो, जा गोट्यात म्हैस आहे. तो गंगाराम मवाळ घरी आला. आल्याबरोबर बघितलं तर गोट्यात म्हैस. पत्नीला हाक मारले, ए बघ गोट्यात म्हैस आहे, बघ म्हैस, कार धाड पाणावली म्हैस, चांगली म्हैस आहे, दूध देते, काढ. कुठं सापडली? अग बघ ना गोट्यामध्ये आहे. आणि एकदा तुकोबरायांनी जोराचा झटका दिलता. अरे भगवंतानी हा देह म्हैस पाहण्यासाठी दिला नाही तर देव पाहण्यासाठी दिलाय. मग त्या गंगाराम मावळाने विचार केला, तुकोबरायांच्या शब्दावर विश्वास ठेवल्यावर म्हैस मिळते आणि महाराजांच्या शब्दावर विश्वास ठेवल्यावर देव का मिळणार नाही आपल्याला? मग त्यांनी ते काय केलं, घरात बायकोला म्हणले, पॅड घेऊन ये का ते शाईचं. गंगाराम मावळ कशासाठी? नाही घेऊन ये. आणलं पेन आण, पोरांचा पेन आणला, एक कोरा कागद आण, कोरा कागदावर अंगठा दिला, सही दिली आणि सांगितलं, आजपासून माझी सगळी प्रॉपर्टी तुझी.
आज मला म्हैस पाहिजे नाही, तर ज्या तुकोबरायांनी मला सांगितलंय मला देव पाहायचा आहे, आजपासून मी घराचं तोंड कधीच बघणार नाही. आलो तर तुझा, नाहीतर जगद्गुरु तुकोबरायांचा आहे मी. गंगाराम मवाळ निघाले. पत्नीने सांगितलं नका जाऊ अहो, नका जाऊ, नका जाऊ, नका जाऊ, नका जाऊ, काय चुकत असेल तर माफ करा, मी तुम्हाला त्रास दिला. पण नाही सांगितलं, मला आता देव पाहायचा आहे. शेवटचं क्षण म्हणजे काय, देव पाहणं आहे. गंगाराम मावाळ पळत आले आणि तुकोबरायांकडे आले. तुकाराम महाराज म्हणले हे काय येडाई म्हणले, काय खरं नाही हे जण, ह्याला म्हैस पाहिजे असेल. पण नाही म्हणले महाराज, मला आता म्हैस पाहिजे नाही, आता मला फक्त देव पाहायचा आहे. काय करायचं असेल तर फक्त मला देव मिळवून द्या. तुकाराम महाराजांनी सांगितलं तुला देव पाहिजे तर माझ्या बरोबर साधना करायचं चल. अनेक दिवस साधना केली. तुकोबरायांच्या मुखातून आलेलं अभंग लेखनाचं काम गंगाराम मवाळांनी केलं. चौदा टाळकऱ्यापैकी गंगाराम मवाळ हे टाळकरी बनले आणि त्यांनी स्वतःच्या जीवनाचा उद्धार करून घेतला. मला एक सांगायचा मुद्दा आहे, गंगाराम मवाळाचं कल्याण म्हैस पाहण्याच्या निमित्तातून झालं, आपलं सगळ्यांचं कल्याण कीर्तन ऐकण्याच्या निमित्तातून होईल. म्हणून माणसाने संतांचा समागम कोणत्याही निमित्तातून करावा, जीवाला उपयोगी पडतो, वाया जाणार नाही. संत समागम एखादी परी पावे त्याचे द्वारे श्वानयाते.